नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या पक्षात 8 दिवसात मोठा भूकंप होणार, संपूर्ण पक्ष जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्ष सध्या जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर आहेत. या पक्षात पुढील 8 दिवसात मोठा भूकंप होईल. त्यानंतर त्या पक्षात कोण राहणार व कोण राहणार नाही ते स्पष्ट होणार. हे सूचक विधान भाजप नेते तथा मंत्री गिरीश महाजन यांनी सोमवारी केलं आहे. त्यांच्या या दाव्यामुळे ठाकरे गटात एकच खळबळ माजली आहे. महाजन पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की संजय राऊत नाशिकमध्ये येऊन संघटनात्मक बैठक घेऊन गेले, पण त्यांच्या बोलण्यामुळे स्वतः उद्धव ठाकरेही बेजार झाले असतील. पण आता तो विषय आउट ऑफ कंट्रोल झाला आहे. संजय राऊत एकटेच ठाकरे गट संपवण्यासाठी पुरेसे आहेत, त्याला इतरांची गरज लागणार नाही. त्यांची बडबड विचार काय आहेत हे त्यानंतर पाहू. तात्पुरती निवडणुकीला सामोरे या, त्यानंतर आपण भेटू. नाशिक शहर व जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेते, प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते भाजपमध्ये येण्यासाठी उत्सुकता आहेत. पुढे काय होतं ते आठवड्याभरात स्पष्ट होईल. 8 दिवस थांबा, पुढे काय होतं तेच पहा. सगळे मोठे प्रवेश असतील, त्यात काही पक्ष नेस्ता नाबूत होतील असं ते म्हणाले. महाजनांनी यावेळी नाशिकच्या पालकमंत्री पदावर भाषण करताना आपण कुंभमेळा मंत्री असून आपल्यावर मोठी जबाबदारी असल्याचं यावेळी प्रामुख्याने अधोरेखित केलं. कालच्या बैठकीसाठी केवळ मंत्री महोदयांना निमंत्रण होते, आमदार खासदार यांना नव्हते. काही आमदार मंत्री झाल्यामुळे या कार्यक्रमाला आले. या बैठकीला 13च्या 13 आराखड्यात महत्त्व आलं, असं पहिल्यांदा घडलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.